वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. संकष्ट चतुर्थीचा अर्थ आहे संकटापासून मुक्ती. या व्रताने भगवान गणेश सर्व विघ्ने आणि संकटे दूर करतात, भक्तांना सुखसमृद्धी आणि शांती प्रदान करतात. आई आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्यांच्या जीवनातील संकटापासून संरक्षणासाठी हे व्रत करतात. संकष्ट चतुर्थी विशेषतः संतानाच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्यांच्या जीवनातील संकटापासून संरक्षणासाठी केली जाते. माता आपल्या मुलांच्या प्रगती, सुख आणि दीर्घायु यासाठी हे व्रत करतात. विशेषतः माघ कृष्ण चतुर्थी आणि कृष्ण पिंगल संकष्ट चतुर्थी यासारख्या व्रतांना संतान कल्याणासाठी विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताने मुलांचे सर्व संकट दूर होतात आणि त्यांना बुद्धी, समृद्धी आणि यश प्राप्त होते. आजची संकष्ट चतुर्थी कृष्ण पिंगल संकष्ट चतुर्थी आहे. तर आपण आता कृष्ण पिंगल संकष्ट चतुर्थीची कथा बघणार आहोत. राजा महिजित आणि संतानप्राप्ती. द्वापर युगात महिष्मती नगरीत महिजित नावाचा पुण्यशील आणि प्रतापी राजा होता. तो आपल्या प्रजेची काळजी घेत असे, परंतु त्याला संतान नव्हते, ज्यामुळे तो नेहमी दुःखी राहायचा. शास्त्रानुसार संतानहीन जीवन व्यर्थ मानले जाते. एकदा त्याने विद्वान ब्राह्मण आणि प्रजाजनाशी याबाबत सल्ला घेतला, तेव्हा महर्षी लोमश यांनी त्यांना संकटनाशन व्रत सांगितले. ज्येष्ठ कृष्ण चतुर्थीला एकदंत गजानन गणेशाची पूजा करावी, ब्राह्मणांना भोजन आणि वस्त्रदान द्यावे. राजा महिजितने श्रद्धेने हे व्रत केले आणि गणपतीच्या कृपेने त्याला पुत्ररत्न प्राप्त झाले. या कथेतून हे स्पष्ट होते की गणेशाची श्रद्धापूर्वक पूजा केल्याने संतानप्राप्ती आणि इतर मनोकामना पूर्ण होतात. व्रताचे नियम. व्रतादरम्यान तामसिक अन्न, उदाहरणार्थ कांदा, लसूण टाळावे. चंद्रदर्शनशिवाय हे व्रत पूर्ण मानले जात नाही. पूजा आणि कथा श्रद्धेने आणि विधिपूर्वक करावी. या व्रताने भगवान गणेशाची कृपा प्राप्त होऊन जीवनातील सर्व विघ्ने दूर होतात आणि संतानाला दीर्घायु, सुख आणि समृद्धी प्राप्त होते. श्री गणपती स्तोत्र. साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयुर्कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा, तीन संध्या मने नर, विघ्नभीती नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदानी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पटण्या अनुवादिले. ओम श्री गणेशाय नमो नमः. श्री स्वामी समर्थ.